Good morning, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा, आज माझ्या दिवसाची सुरुवात मस्त अशा इडली सांबरने झालेली आहे. तर खूप दिवस झाले इडली सांबर केलं नव्हतं, त्यामुळे आज इडली सांबरचा बेत होता आमच्या घरी. तर बघा मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडते का? आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला. तर बघा मंडळी, आता मी लवकरच इडली सांबर बनवणार आहे. तर खूप छान अशी आज मॉर्निंग झालेली आहे, कारण इडली आमच्या घरी सगळ्यांना आवडते. तर बघा, थोडीफार अशी डाळ घातलेली आहे. आमच्यात जास्त कोणीही करत नाही, सांबर खात नाही, आम्हाला चटणीच आवडते त्यामुळं. तर ही वांगी बटाटो मी धुवून घेतलेले आहेत, कारण हे नाही पाण्यात टाकले तर पाक लाल काळे होतात, त्यामुळं मी असं धुवून घेते. सगळ्या गोष्टी मी धुवून घेतलेल्या आहेत. परत ह्यात कांदा टमॅटो घालतो. बटाटो, कांदा, टमॅटो असं सगळं मी शिजवूनच घेतोय. मी कांदा टमॅटो नाही भाजून घेत, डायरेक्ट कुकरला लावतो आणि परत फोडणीमध्ये भाजून घेतोय. त्यामुळे बघा, फर्स्ट अशी झटपट रेसिपी तयार होते, नाही वेळ लागत ह्याला. तर बघा मंडळी, आज माझं बाळ लय लवकर उठलं होतं, त्यामुळं पटपट पटपट आवरून घेत आहे. तो परत दुपारनं लय दमवतो मला, त्यामुळं आत्ताच मी काय असेल ते आवरून घेतोय. तर बघा, तर काय आहे ना मंडळी, सकाळी आमच्या घरी लवकर स्वयंपाक असतो ना, त्यामुळं आम्हाला लवकर उठावं लागतं. पाणी जास्त नाही घालायचं, जेवढं आपल्याला सांबर हवं आहे दाटसर किंवा जास्त पातळ पाहिजे असेल तर जास्त असं पाणी जास्त घालायचं, आणि जास्त घट दाटसर पाहिजे असेल तर असंही करून घ्यायचं. तर बघा, इडली होत आता मी कुकर लावून घेत आहे. कुकरच्या आता ह्याला कमीत कमी चार पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या, कारण चांगलं शिजलं पाहिजे ते, नाहीतर सांबर चांगलं लागत नाही. छान सांबर असं चार पाच शिट्ट्या शिजवून घ्यायच्या. तर आता मी चटणी अशी करत आहे. तर आम्ही साध्या सोप्या पद्धतीने चटणी करतोय, आम्ही जास्त काय त्यात डाळ वगैरे घालत नाही. तेव्हा कोथिंबीर, खोबरं, थोडीशी साखर, मीठ, लसूण <clears throat> एवढंच घालतो आम्ही. पण छान होते चटणी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या चटणीची रेसिपी आवडली तर मला नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओ अपलोड करेन लवकरच. तर बघा, आता मी याला तडका देत आहे. थोडीशी जिरे, मोहरी, कढीपत्ता असा काय मी तडका देते. थोडीशी चवीपुरतं हिंग घालायची, जास्त नाही घालायची, कडवट लागतं ते.
व्हिडिओ माझे नवी नवीन आहेत, थोडासा सपोर्ट करा. तर बघा, असं मी काही बॉसने हे सगळं फिरवून घेत आहे. मस्त असं होतं ते. थोडेसे तेल टाकून घेतलेलं आहे मी. आता आमटी करणार आहे, सांबर करून घेणार आहे. कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे. इडली झालेली आहे माझी. थोडासा बुक्का टाकलेला आहे. आता हे छान हलवून घेतलेलं आहे भाजून. तर बघा, तडका चांगला बसलेला आहे सांबरला. अशी फोडणी बसली पाहिजे सांबरची, त्यामुळे छान लागतं. चटणी वगैरे वर लागत नाही. बघा, आपल्याला पाहिजे तेवढे प पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं त्यात, जास्त नाही घालायचं, नाहीतर त्याचा अर्क निघून जातोय. तर बघा मंडळी, आमच्या घरी खूप इडली सांबर आवडते. आम्ही बाहेर गेलो ना, इडली सांबर खूप खातो. म्हणजे इडलं इडली बघा तुम्ही, खूप छान मऊ अशी लुसलुशीत झालेली आहे. तर बघा, इडली बघा, खूप मऊ अशी इन्स्टंट इडली झालेली आहे. तर बघा, आज मी मिस्टरांना लवकर वाढणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.